Google संजय गायकवाड झाले असतात म्हणजे शिरसाटांचे काले टोळी सध्या वाजग्रस्त होत आहे आणि उपायोग म्हणायचा कारण शिंदे गटाचे लोक नाही आता जी कृत्य केले ते समोर आले आहेत त्यामुळं आता हे महायुतीतलं आतलं राजकारण आहे का नाही आम्हाला माहित नाही परंतु हा व्हिडिओ बाहेर पडणं ह्या सगळ्या गोष्टी घडणं ह्याला काही ना काहीतरी अंदाज बांधले जात आहेत आणि ते राजकीय क्षेत्रामध्ये ते चर्चेत परंतु मूळ उद्देश आता यामध्ये जळगावला ज्या पद्धतीनं अंदाज समितीची बैठक झाली आणि कॅश सापडली त्याच्या चौकशीचं पुढे काय झालं याचं उत्तर अजून मिळत नाही संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करायला अठ्ठेचाळीस तास लागले म्हणजे मोठो पोलिसांना तो गुन्हा दाखल करणं शक्य होत म्हणजे कायद्यावर प्रशासनावर सुद्धा एवढा दबाव आहे सरकारचा की सो मोठो गुन्हा दाखल आता एखादी घटना घडली तर विचारायची गरज नाही पोलीस आपण तो गुन्हा दाखल करतात तक्रारदार पुढे नाही आला तरी जो पुरावे दिसतात त्याच्यावर करायला पाहिजे होता त्यालाही अठ्ठेचाळीस तास लागले गुन्हा दाखल करा आणि सगळ्यात भयानक या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये संजय शिरसाटांचा जो व्हिडिओ आला त्यामध्ये पैशाची बॅग स्पष्टपणे दिसते आता ह्याची चौकशी होणार का सीबीआयची चौकशी करणार का ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणा याच्यामध्ये जाऊन फोनमध्ये या व्हिडिओची चाचपणे करणार आणि माझं तर म्हणणं आहे हा व्हिडिओ संजय क्षेरसाटांनी पोलिसांच्याकडे देऊन हा खरा आहे काय खोटा आहे याची तपासणी करून घेतली पाहिजे कळत ते बॅगेत पैसे होते का कपडे होते त्यांनी कबुली दिलेली आहे की तो व्हिडिओ माझ्याच घरातला आहे माझ्याच रूम मधला मात्र त्यांचा दावा फक्त त्यातला एकच आहे की त्यामध्ये पैसे नाही कपड्याच्या बॅग मध्ये पैसे कसे बाकीचं सगळं कबूल करतात पैसे आहेत देशाला सगळ्या देशाला बघितलेलं पैशाची बॅग तिथं दिसते त्यामध्ये पैशाचे घट्टे दिसत आहेत हे सगळ्या देशानं बघितलेलं आता ते कपडे आहेत असं म्हणत असतील तर मला वाटते याच्यापेक्षा मोठा विनोद नाही मला वाटतं त्यांनी राजीनामा दिला पाहिजे कारण की जर स्पष्ट दिसत असेल तर ते त्यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतली घ्यावा अशी आमची अपेक्षा असते करू देत ना पुरावाच संजय राऊतांनी काय वेगळं सांगितलं जो पुरावा जो व्हिडिओ आला आहे तो व्हिडिओ त्यांनी सांगितला आणि याची खातर जमा करावून सांगितलं मग त्यांनी जमा त्यांनी स्वतः पोलिसात तक्रार केली पाहिजे की हा व्हिडिओ ची फॉरेन्सिक तपासणी त्या ठिकाणी करा खरा आहे का खोटा आहे हे बघा त्यात बेडवर बसणारी व्यक्ती ही मी आहे का दुसरी कोण आहे <laughs> जनरेटेड आहे का हा व्हिडिओ हे त्यांनी तपासणी करून घ्यायला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा देखील चर्चेत आला आणि त्याची माहिती नाही दिल्ली दौरा झाला का नाही झाला अजून त्यांचे खासदार म्हणतात की झाला नाही ते झाला वाटतं त्याचा खुलासा संजय राऊत जी बोलले त्याचा खुलासा त्यांच्याकडून घेणं गरजेचं केलेली आहे आणि त्यांना दम सुद्धा भरलेला आहे अशी वेळ आलेली आहे काय मला वाटते अभय त्यांना भाजपच्या माध्यमातून आहे हे धाडस कशामुळे वाटतय आम्हाला काही होऊ शकत नाही हे भाजपचं सरकार आहे आम्ही कायदा कितीही मोडला तरी आमचं काही वाकड करू शकणार नाही हा विश्वास आत्मविश्वास हा असल्यामुळेच ही प्रकरण आता पुढे येताना दिसतात संजय राठोड यांच्या पी एचा विषय असू दे आमदार समितीचे सापडलेले पैसे त्या ठिकाणी असू दे किंवा आता या संजय गायकवाड संजय शेरसागांचं प्रकरण असू दे किंवा संजय शिरसाटांनी सांगलं की इन्कम टॅक्सची नोटीस आलेली आहे हे सगळं म्हणजे आत्मविश्वास आहे की आपल्याला कोणी काही करू शकत विधानसभे